नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कलम तीन पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम पाहू आपण कलम तीन काय सांगतं, नवीन राज्यांची निर्मिती आणि विद्यमान राज्यांची क्षेत्रे, सीमा अथवा नाते यात फेरफार. विद्यमान म्हणजे पूर्वी असलेल्या, अस्तित्वात असलेल्या अशा गोष्टींना आपण विद्यमान म्हणतो. नवीन राज्य म्हणजे आपण कोणतीही गोष्ट नवीन स्थापन करू. ठीक आहे, जर यात पाहिलं आपण तर संसदेला कायद्याद्वारे कोणत्याही राज्यापासून एखादे राज्यक्षेत्र अलग करून, कोणत्याही राज्यापासून एखादे राज्यक्षेत्र अलग करून अथवा दोन किंवा अधिक राज्य किंवा राज्याचे भाग एकत्र जोडून अथवा कोणतेही राज्यक्षेत्र कोणत्याही राज्याच्या एखाद्या भागाशी जोडून नवीन राज्याची निर्मिती करता येते. ह्यानुसार जर आपण पाहिलं तर कोणतं राज्य बनलेलं आहे सध्या? तेलंगणा. आपल्याला माहित आहे दोन हजार सोळामध्ये तेलंगणा हे स्टेट बनलेलं आहे. कशामधून? आंध्र प्रदेशमधून. जे आंध्र प्रदेश पूर्ण मोठं स्टेट होतं त्यामधून तेलंगणा वेगळं झालेलं आहे. असं काय त्याच्यामध्ये असं दुसरा स्टेटचा कोणता मोठा पार्ट आलेला नाही, बरोबर. याचा अर्थ काय आहे की बाबा कोणत्याही राज्यापासून एखादे राज्यक्षेत्र अलग करून, म्हणजे ही जी पहिलं प्रावधान दिलेलं आहे अ मधलं, यानुसार केंद्र यानुसार तेलंगणा या राज्याची निर्मिती झालेली आहे दोन हजार सोळानुसार. ठीक आहे, यामध्ये आपण ख वाला उपकलम काय म्हणते पाहू. कोणत्याही राज्याचे क्षेत्र वाढवता येईल. एखादी राज्य आहे त्याचं क्षेत्र वाढवता येईल, त्याचं क्षेत्र कमी करता येईल, त्याच्या नावामध्ये बदल करता येईल, त्याच्या सीमामध्ये सुद्धा बदल करता येईल. या गोष्टी जर पाहिलं तर आपण Article तीन मध्ये सांगण्यात आलेलं आहे. जसं ग सांगतं की कोणत्या राज्याचे क्षेत्र घटवता येईल, हे वाढवायचं बोलताय, हे घटवायचं बोलताय. कोणत्याही राज्याच्या सीमांमध्ये फेरफार करता येतील, सीमा बदलता येईल म्हणजे त्याच्या बाउंड्रीज चेंज करता येतील. ठीक आहे, कोणत्याही राज्याच्या नावामध्ये बदल करता येतील, नावामध्ये पण बदल होऊ शकतो. ह्या गोष्टी करू शकतो कोण? संसद. कशाद्वारे? कायद्याद्वारे. कायदा केल्याशिवाय त्यामध्ये ऑप्शनच नाही ना, कायदा करावा लागेल, बरोबर. परंतु असे की या प्रयोजनाकरिता असलेल्या कोणत्याही विधेयकाला राष्ट्रपतीची शिफारस असल्याखेरीज आणि त्या विधेयकात अंतर्भूत असलेल्या प्रस्तावामुळे कोणत्याही राज्याचे क्षेत्र, सीमा किंवा नाव यावर परिणाम होणार असेल त्या बाबतीत राष्ट्रपतीचे ते विधेयक त्या राज्याच्या विधानमंडळाकडे त्याने ब्ला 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 ब्ला, खूप काही इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे, पण त्याला मी एकदम शॉर्टमध्ये सांगतो तुम्हाला. पण त्या अगोदर आपण हे पाहू की स्पष्टीकरण एक काय सांगण्यात आलेलं आहे. स्पष्टीकरण एक म्हणजे सांगण्यात आलेले आहे की खंड क ते ड म्हणजे जे जे सगळे सबकलम आहेत ए ते ई, ए टू ई इंग्लिशमध्ये, हे जे सबकलम आहेत त्या सबकलमामध्ये जो राज्य शब्द वापरलेला आहे त्या राज्य शब्दामध्ये संघराज्यांचा सुद्धा समावेश होतो असं यांचं म्हणणं आहे. याचा अर्थ काय, इथं जे हा स्टेट शब्द वापरलेला आहे इंग्लिशमध्ये, जो हा स्टेट शब्द वापरला आहे, आपण नेहमी म्हणतो स्टेट म्हणजे काय, स्टेट. ह्या स्टेट या अर्थामध्ये हे जे स्टेट आहे, हे स्टेट आहेत, यामध्ये युनियन टेरिटरीज यांना पण इन्क्लूड केलेलं आहे. याचा अर्थ असा की increase the area of any state. समजा मी कलम बी घेतला, याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे? Increase the area of any state म्हणजे कोणत्याही राज्याचं क्षेत्र वाढवता येतं. याचा अर्थ असा की मी या ठिकाणी एखाद्या युनियन टेरिटरीचं पण क्षेत्र वाढवू शकतो. कोण वाढवू शकते? मी म्हणजे मी म्हणजे या ठिकाणी संसद आहे. संसदेला ज्या प्रकारे एखाद्या राज्याचे क्षेत्र वाढवण्याचा अधिकार आहे Article तीन नुसार, त्यानुसारच एखाद्या युनियन टेरिटरीचं क्षेत्र वाढवणं, त्याचं क्षेत्र कमी करणं, दोन युनियन टेरिटरीज मिळून एक टेरिटरी बनवणं, हा पण अधिकार संसदेकडे आहे. या अधिकारानुसार जर आपण पाहिलं, दादरा नगर हवेली, दीव दमन हे दोन वेगवेगळे हे होते, युटीज होते, त्यांना सध्या एक करण्यात आलेलं आहे. हे कोणी केलं? संसदनंच केलं. हा अधिकार त्यांच्याकडे आहे ना. हा अधिकार कोणी दिलेला आहे त्यांना? कलम तीन दिलेला आहे घटनेच्या, बरोबर. यानुसार दादरा नगर हवेली आणि दीव दमन सध्या एक आहेत असं आपण म्हणतो, बरोबर आहे. तर या ठिकाणी जे स्टेट शब्द वापरलेला आहे त्यामध्ये युनियन टेरिटरीचा सुद्धा समावेश होतो असं यांचं म्हणणं आहे. हे खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. The power conferred on Parliament make laws include the power to form a new state or union territory by uniting a part of any state, union territory to any other union territory. बरोबर. याचा अर्थ म्हणण्याचा आहे की संसदेला प्रदान केलेल्या अधिकारांमध्ये कोणत्याही राज्यांचा किंवा संघराज्यांचा एखादा भाग, राज्य किंवा संघराज्य म्हणजे स्टेट किंवा युनियन टेरिटरीचा एखादा भाग अन्य कोणत्याही राज्याला किंवा संघराज्य क्षेत्राला जोडून नवीन राज्य किंवा नवीन संघराज्य क्षेत्र बनवण्याचा अधिकाराचा समावेश आहे. या असा Article 3 सांगतं. हे कशाबद्दल बोलताय? फक्त राज्य क्षेत्राबद्दल बोलताय. परंतु जर एखाद्या समजा युनियन टेरिटरी आहे, जशी दिल्लीच युनियन टेरिटरी आपण मागील सब कलम दोनमध्ये पाहिलेली आहे, दिल्ली ही युनियन टेरिटरी आहे. युनियन टेरिटरीला जर एखाद्या राज्याचा दर्जा द्यायचा असेल तर त्यासाठी कलम तीन वापरला जातो, त्यासाठी कलम वापरलं जातं दोन. जेव्हा एखाद्या क्षेत्राचे त्याचं क्षेत्रामध्ये कमी करणं, जास्त करणं, त्याच्यामध्ये फेरबदल करणं, त्याच्या सीमा बदलणं, त्यासोबतच त्याचं नाव बदलणं, अशा गोष्टी होत असतील, किंवा एका दोन राज्यांना मिळून एक बनवणं, एकाचा अर्धा भाग त्याला देणं, ह्याला देणं, अशा ज्या गोष्टी आहेत फेरफारच्या गोष्टी, यामध्ये कलम तीन वापरलं जातं. परंतु जशाच तशी एखादी बॉडी असेल त्या बॉडीला जर एखादा दुसरा दर्जा द्यायचा असेल, जसं एखाद्या युनियन टेरिटरीला एखाद्या राज्याचा दर्जा द्यायचा असेल तर ते होतं कलम दोननुसार, आणि ह्या सगळे फेरफार होतात कलम तीननुसार. आता ही जी प्रोसिजर सांगितलेली आहे ते आपण प्रोसिजर पाहू. आता जे तिकडे बोंबले ते सगळं आहे. तर कलम तीनमध्ये नवीन राज्यांची निर्मिती, राज्यापासून राज्यक्षेत्र वेगळे करून दोन किंवा अधिक राज्य एकत्र मिळून वगैरे वगैरे, राज्यक्षेत्र कोणत्याही राज्याच्या एखाद्या भागाशी जोडून राज्याचे क्षेत्र वाढवणं, कमी करणं, त्याच्या सीमामध्ये बदल, नावामध्ये बदल. आणि नोट इम्पॉर्टंट काय होती की या कलमात राज्य शब्दांमध्ये युनियन टेरिटरीजचा समावेशसुद्धा होतो. आता ही जी गोष्ट होती ही मूळ संविधानामध्ये नव्हती, ही ॲड करण्यात आलेली आहे अठरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे सहासष्टनुसार. हा एम पी एस सीमध्ये कधीही प्रश्न पडू शकतो. आतापर्यंत ह्या साईडला प्रश्न गेलेला नाही, पण जाऊ शकतो लवकरात लवकर. ठीक आहे. अठरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे सहासष्टला हा शब्द टाकण्यात आलेला आहे की स्टेट या शब्दामध्ये युनियन टेरिटरीसुद्धा समावेश होतो. आता ह्याची प्रोसिजर पाहू आपण. नवीन राज्य निर्मिती करतात, पण ती कशी करतात ती पाहू.
प्रक्रिया काय सांगते? वरील बदल करणाऱ्या प्रस्तावाचे विधेयक, एखादी विधेयक मांडणार आपण, कोणत्याही गोष्टीसाठी बदल करायचा असेल तर त्यासाठी प्रस्ताव मांडतो आणि एखादी गोष्ट जोपर्यंत कायदा बनत नाही तोपर्यंत ती विधेयक असतं. त्यामुळं जे प्रस्तावाचं विधेयक आहे ते राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीनेच संसदेत सादर केले जाईल. राष्ट्रपतीची पूर्व परवानगी मोस्ट इम्पॉर्टंट. जेव्हा ते विधेयक संसदेमध्ये सादर होईल तेव्हा ते विधेयक राष्ट्रपतींद्वारे विधानमंडळाकडे पाठवले जाईल. विधानमंडळ त्यावर चर्चा करीन, राष्ट्रपती त्यांना काही वेळ देतील, समजा चौदा दिवस दिले असतील, दहा दिवस दिले असतील, अशा प्रकारे राष्ट्रपती त्यांना काही वेळ देतील. त्या दिलेल्या वेळामध्ये त्या विधिमंडळाने ते जे आपल्याकडे विधेयक आलेलं आहे त्याच्यावरती अनुसरून त्यांना जर काही बदल सुचवायचे असतील किंवा त्यांना काही रिक्वेस्ट करायचे असेल तर ते करू शकतात त्या दिलेल्या कालावधीमध्ये. जर त्यांनी दिलेल्या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचं जर रिप्लाय नाही केलं तर त्यांची संमती आहे असं समजून राष्ट्रपती नंतर ते विधेयक त्यांच्याकडून काढून घेतात. म्हणजे त्यांना पुनर्विचारासाठी वापरला जात विचारलं जात नाही. त्यांना जे काय बोलायचं आहे ते दिलेल्या त्या चौदा दिवसांमध्ये जे काळ राष्ट्रपती देतील त्या वेळामध्येच त्यांना सगळं बोलायचं आहे. ठीक आहे. आणि जे ते मत मांडतील, जे ते रिक्वेस्ट करतील, रिप्लाय करतील, काही करतील, जे काय मत मांडतील ते विधिमंडळाचं मत हे राष्ट्रपतीवरती आणि संसदेवरती यापैकी कुणावरती बंधनकारक नसेल. म्हणजे हे जी गोष्ट आहे ती फक्त एक औपचारिकरित्या त्यांना सांगायची आहे की बाबा तुमच्या जी स्टेट आहे तुमच्या स्टेटमध्ये आम्ही काहीतरी फेरबदल करणार आहोत. ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे विधेयक विधिमंडळाकडे पाठवलं जातं. बरोबर. राष्ट्रपतींनी सांगितलेल्या वेळेच्या आत याबद्दलचे मत त्यांना कळवायचे. जर कळवलं तर ते बंधनकारक नाही आहे, संसदेवरती बी नाही, राष्ट्रपतींवरती बी नाही. संसद आवश्यक ते बदल करेल त्यांच्या मनानुसार, तुम्ही सांगा न सांगा. पण जर समजा त्यांनी जर काही बदल सुचवले, सुचवलेल्या बदलांचा समजा विचार केला संसदेने आणि पुन्हा त्याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या बदलानुसार त्यांनी सुधारणा केल्या, तर पुन्हा जी सुधारणा केलेली आहे त्यांनी ती पुन्हा सुधारित केलेले विधेयक विधिमंडळाकडे परत पाठवलं जाणार नाही. विधिमंडळाकडे फक्त एक वेळाच पाठवलं जाईल, नंतर त्यामध्ये सुधारणा करा न करा सगळं संसदेच्या मनावरती आहे, त्यानुसार तुम्ही ते पास करून घ्यायचं. ठीक आहे. आता हे विधानमंडळाकडे पाठवलं जाईल हे हे एक औपचारिकरित्या गोष्ट आहे, बरोबर. पाठवून का फायदा तर होत नाही आहे, कारण राज्य जे सांगतात ते तर ऐकायचं नाही आहे यांना, बरोबर. जर ही औपचारिक गोष्ट आहे तर ही औपचारिक गोष्ट पाचवी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंचावन्नला संविधानामध्ये ॲड करण्यात आलेली आहे. आता सगळ्यांना हा प्रश्न पडला असेल, कलम दोन आणि कलम तीन यामध्ये खूप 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 कन्फ्यूज होतं. खूप जण असे म्हणतात की कलम दोन ही जी गोष्ट आहे ही काहीतरी एक्सटर्नल ॲडजस्टमेंटबद्दल आहे, कलम तीन जे आहे ते इंटरनल ॲडजस्टमेंटबद्दल आहे, अशा गोष्टी वापरल्या जातात. ठीक आहे. परंतु जर आपण कलम दोन पाहिलं तर कलम दोन अशा गोष्टींबद्दल बोलतं जे भारतीय संघामध्ये समाविष्ट नाही आहेत. कलम दोन सांगते की भारतीय संघाचा भाग नसलेल्या नवीन राज्यांना प्रवेशासंबंधी किंवा स्थापनेसंबंधी, भारतीय संघाचा भाग नसलेल्या म्हणजे भारतीय संघामध्ये नसलेला जो भाग आहे त्याच्याबद्दलच्या या तरतुदी आहेत. आणि कलम तीनमध्ये भारतीय संघाच्या अस्तित्वात असलेल्या राज्यांच्या स्थापनेसंबंधी किंवा त्यातील बदलांशी आहे. आणि ह्या जागी जर राज्य बघितलं तर त्यात युनियन टेरिटरीजसुद्धा येतात असं आपण बघितलं होतं. अठरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे सहासष्टला टाकण्यात आलेलं आहे, बरोबर. तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण कलम दोन आणि कलम तीन एवढे कन्फ्युजिंग आहेत दोन्ही पण एकूण एकामध्ये, तर मी तुम्हाला जेवढं होईल तेवढं चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जी हँड रिटन नोट्स आहेत तेवढा पुन्हा पुन्हा पहा. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला कलम तीन समजण्यामध्ये मदत झाली असेल. माझा उपक्रम जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा. लवकरच भेटूया पुढच्या कलमासोबत. धन्यवाद.